कोल्हापुरात संत सद्गुरू बाळूमामा मंदिर देवस्थानच्या विरोधात महाराष्ट्र मंदिर महासंघामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात येतोय. महाराष्ट्र मंदिर महासंघामार्फत तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या मार्फत हा मोर्चा काढण्यात येतोय. महाराष्ट्र मंदिर महासंघ जो आहे, या महासंघाच्या कार्याचा विचार करता मंदिर सरकारीकरण मुक्त करणे, मंदिरांच्या परंपरांचे रक्षण करणे, मंदिरात वस्त्रसंहिता लागू करणे, मंदिर परिसर मद्य आणि मांसमुक्त करणे अशा पद्धतीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा महाराष्ट्र मंदिर महासंघ कार्यरत आहे. मंदिर संस्कृतीच्या रक्षणासाठी कार्यरत असल्याचा दावा या महासंघामार्फत केला जातो आहे आणि याच महासंघामार्फत आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांच्या मार्फत कोल्हापुरात आता संत बाळूमामा देवस्थानच्या देवस्थानातील गैरव्यवहारांच्या प्रकरणांची त्वरित CID चौकशी व्हावी, तसेच या मंदिरांचे सरकारीकरण न करता हे मंदिर भक्तांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी करत हा भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये भगवी टोपी परिधान केलेले, खांद्यावरती भगवी दस्ती घेतलेले, हातात भगवा झेंडा घेतलेले आणि विविध हिंदुत्ववादी संघटनांचे बॅनर्स हातात घेतलेले शेकडो कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. हिंदू जनजागृती समिती देखील सहभागी झालेले आहे. त्यांनी दिलेल्या या निवेदनात म्हटलेलं आहे की लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापुर येथील संत बाळूमामा देवस्थानातील भ्रष्टाचाराचे कारण देत विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आले आहे आणि सध्या तेथे प्रशासक नेमण्यात आले आहेत. या प्रकरणी ज्या विश्वस्तांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मात्र या प्रकरणाचे निमित्त करून मंदिराच्या सरकारीकरण करण्याचा प्रयत्न कशासाठी केला जातो आहे हा प्रश्न हे कार्यकर्ते विचारत आहेत या निवेदनाच्या माध्यमातून. त्याचबरोबर यापूर्वी राज्यात सरकारीकरण झालेल्या पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर, श्री तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी मंदिर, मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर आणि शिर्डीचे श्री साईबाबा संस्थानसह राज्यातील हजारो मंदिरांचे जे सरकारीकरण झाले आहे आणि या सरकारी समित्यामध्ये भूमी, दागिने आणि अन्य अनेक गोष्टीमध्ये कोट्यावधींचे घोटाळे सातत्याने उघडकीस येत आहेत. त्यामुळे मंदिरांची व्यवस्था शासकीय अधिकाऱ्यांच्याकडे देणे योग्य नाही. तेव्हा मंदिरांच्या अशा सरकारीकरणाला आमचा तीव्र विरोध आहे असं सांगत या संघटनांच्या वतीनं हा मोर्चा काढला जातोय. म्हणून तर संत सद्गुरू बाळूमामा देवस्थानच्या गैरव्यवहारांची, भ्रष्टाचाराच्या प्रकरणांची त्वरित सीआयडी चौकशी व्हावी आणि या मंदिराचे सरकारीकरण न करता हे मंदिर भक्तांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी हे कार्यकर्ते या ठिकाणी करतायत. अनेक कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. हिंदुत्ववादी संघटना सहभागी झालेल्या आहेत. या संघटनांच्या वतीनं जे निवेदन प्रसारमाध्यमांना देण्यात आलेलं आहे त्यामध्ये म्हटलेलं आहे की सध्या संत बाळूमामा देवस्थानचा कारभार धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या वतीने पाहण्यात येत आहे. मात्र यात अनेक प्रकरणामध्ये अनियमितता, सोयीस्कर निर्णय घेणे, माहिती लपवणे यासह अनेक संशयास्पद गोष्टी होत आहेत. त्यामुळे या संदर्भात काही तक्रारदारांनी धर्मादाय आयुक्त मुंबई यांच्याकडे तक्रारही दिली आहे. देवस्थानावर प्रशासकांची नियुक्ती झाल्यावर देवस्थानमधील 20 वर्षातील कारभाराची माहिती उपलब्ध नाही. याविषयी देखील प्रशासकांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे 20 वर्षातील कारभाराची माहितीच उपलब्ध नाही असा दावा खुद्द प्रशासकांनीच केल्याचं या संघटनांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर देवस्थानवर प्रशासकांची नियुक्ती झाल्यावर देवस्थानमधील 20 वर्षातील कारभारांची माहिती नसण्याबरोबरच संत बाळूमामा देवस्थानच्या कारभाराच्या संदर्भात धर्मादाय आयुक्तांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्यावर धर्मादाय आयुक्त कार्यालयाने पुढील पावले ज्या गतीने उचलली त्यावर संशय व्यक्त होतो. कारण एरवी कोणतेही काम गोगलगाईच्या संत गतीने करणाऱ्या धर्मादाय कार्यालयाने तक्रारींची चौकशी करणे, कागदपत्रे पडताळणे, तसेच त्यासाठी सतत आदमापुर येथे जाणे येणे या गोष्टी कोणत्या विशिष्ट हेतूने केल्या आहेत का, अशी ही दाट शंका या निमित्ताने उत्पन्न होत आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने वर्ष 2014मध्ये तमिळनाडूतील नटराज मंदिराप्रकरणी सरकारने मंदिरे भक्तांच्या ताब्यात दिली पाहिजेत असा स्पष्ट आदेश दिलेला असताना राज्य सरकार पुन्हा मंदिरांचे सरकारीकरण कसे काय करत आहे असा प्रश्न देखील ही संघटना या ठिकाणी विचारत आहे.
त्याशिवाय या निवेदनात असंही म्हटलेलं आहे की एकीकडे सरकार अनेक शासकीय व्यवस्थांमध्ये कंत्राटीकरण, खाजगीकरण करत आहे आणि मंदिरांचे मात्र सरकारीकरण करत आहे. हा विरोधाभास नाही का? तसेच राज्यातील सरकारीकरण झालेल्या विविध मंदिरातील घोटाळ्यांची चौकशी चालू आहे. वर्ष 2018मध्ये याच प्रकारे शनी शिंगणापूर येथील श्री शनी मंदिरात विश्वस्त योग्य प्रकारे कारभार करत नसल्याविषयी सरकारने कायदा करून ते ताब्यात घेतले. मात्र यानंतर तेथील परिस्थितीत कोणतीच सुधारणा झाली नसून भाविकांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे सरकारने आजपर्यंत जी जी मंदिरे ताब्यात घेतली त्या सर्व मंदिरामध्ये पूर्वीपेक्षा अधिक भ्रष्टाचार, धार्मिक विधींची हेळसांड, भाविकांना असुविधा असे होताना दिसत आहे. म्हणून या संघटनेनं काही मागण्या केलेल्या आहेत. त्या मागण्यांच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या सर्व सूत्रांची शासनाने गांभीर्याने नोंद घेऊन संत बाळूमामा देवस्थानातील गैरव्यवहारांच्या प्रकरणांसाठी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे विशेष तपास पथक SIT स्थापन करून याची चौकशी शीघ्रगतीने पूर्ण करावी. तसेच ही चौकशी करण्यास जाणीवपूर्वक दिरंगाई करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. संत बाळूमामा देवस्थानातील ज्या विश्वस्तांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मात्र मंदिर सरकारीकरण न करता, या मंदिराचे सरकारीकरण न करता सध्या नेमलेल्या प्रशासकाकडून अगदी कालमर्यादेत राहून याची चौकशी पूर्ण करून घ्यावी. त्याच्यानंतर या देवस्थानात महाराष्ट्रातूनच नव्हे तर राज्यभरातून भाविक येतात. या तुलनेत येथील भाविकांना वाहनतळ, स्वच्छतागृह, पिण्याचे स्वच्छ पाणी, आरोग्य तसेच अन्य सोयीसुविधा पुरेशा प्रमाणात मिळत नाही. त्या सोयीसुविधा पुरेशा प्रमाणावरती उपलब्ध करून देण्यात आल्या पाहिजेत. त्यांच्यासाठी चांगला भक्तनिवास उभा राहावा. त्यानंतर मुरगुड ते मुदाळतिट्टा या मार्गावर येणाऱ्या भाविकांना निःशुल्क सुलभ शौचालय आणि स्नानगृह उपलब्ध करून द्यावे अशी आणखीन एक मागणी त्यांनी केली आहे. त्याशिवाय बग्ग्यांचे व्यवस्थापन, बकऱ्यांच्या आरोग्याची होणारी हेळसांड, आजारी आणि नर बकरी यांची विक्री याकडे प्रशासकांनी विशेष लक्ष द्यावे. तसेच कारभाऱ्यांची वेतनवाढ करावी अशी मागणीही या संघटनेने केली आहे. त्याचबरोबर संत बाळूमामा देवस्थानातील बकऱ्यांची विक्री गेल्या 3 महिन्यापासून बंद असून ती त्वरित चालू करावी. कारभाऱ्यांसह बग्ग्यात काम करणाऱ्या मुलांची गेल्या 2 वर्षांपासून थकीत असलेली देयके त्वरित काढावीत अशी मागणी या संघटनेने केली आहे. त्याचबरोबर लेखापरीक्षकांनी ज्या ज्या प्रकरणामध्ये गंभीर गोष्टी लक्षात आणून दिलेल्या आहेत त्यातील त्रुटी दुरुस्त करून त्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी.
तसेच आजपर्यंत ज्या ज्या भक्तांनी दान म्हणून संत बाळूमामा देवस्थानला जमिनी दिल्या आहेत त्या सर्व नोंदी अधिकृतरित्या करून त्या जमिनीचा खंड सध्याच्या बाजारभावाप्रमाणे योग्य प्रमाणात घेऊन त्या धनाचा उपयोग धर्मकार्यासाठी करण्यात यावा. तसेच देवस्थानला ज्या ज्या माध्यमातून उत्पन्न मिळते त्या उत्पन्नाचे सुयोग्य प्रकारे व्यवस्थापन करावे. उत्सव काळात भाविकांची आंबील व्यवस्था आणि अन्नछत्र यांची होणारी गैरसोय थांबवावी. अन्नछत्र रात्री 9पर्यंत न थांबवता ते अखंडपणे चालू राहावे अशी मागणी या संघटनेने केलेली आहे. या संघटनेचे जे समन्वयक आहेत सुनील घनवट यांची या निवेदनावरती सही आहे आणि अशा रीतीनं हा मोर्चा या ठिकाणी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती येऊन धडकलेला आहे. संत सद्गुरू बाळूमामा देवस्थानच्या गैरव्यवहारांची तसेच भ्रष्टाचारांच्या आरोपांची, भ्रष्टाचाराच्या प्रकरणांची त्वरित सीआयडी चौकशी व्हावी. तसेच संत सद्गुरू बाळूमामा मंदिराचे सरकारीकरण न करता हे मंदिर भक्तांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापुर येथील संत बाळूमामा देवस्थानातील भ्रष्टाचाराचे कारण देत विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आले आहे. सध्या तिथे प्रशासक नेमण्यात आले आहेत. या प्रकरणी ज्या विश्वस्तांनी भ्रष्टाचार केला असेल त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मात्र या प्रकरणाचे निमित्त करून मंदिराचे सरकारीकरण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण यापूर्वी राज्यात सरकारीकरण झालेल्या पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर, श्री तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी मंदिर, मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर आणि शिर्डीचे श्री साईबाबा संस्थानसह राज्यातील हजारो मंदिरांचे सरकारीकरण झाले आहे आणि या सरकारी समित्यामध्ये भूमी, दागिने आणि अन्य अनेक गोष्टीमध्ये कोट्यावधींचे घोटाळे सातत्याने उघडकीस येत आहेत असा आरोप या महाराष्ट्र मंदिर महासंघाने केलेला आहे. त्यामुळे मंदिराची व्यवस्था शासकीय अधिकाऱ्यांकडे देणे योग्य नाही. मंदिरांच्या सरकारीकरणाला आमचा तीव्र विरोध आहे असं या संघटनेनं म्हटलेलं आहे. आणि या संदर्भातच आपल्या मागण्या घेऊन ही संघटना या ठिकाणी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती येऊन धडकलेली आहे. संत सद्गुरू बाळूमामा मंदिराविषयी ज्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये ज्या मुख्य मागण्या आहेत त्यामध्ये या देवस्थानात महाराष्ट्रातूनच नव्हे तर राज्यभरातून भाविक येतात. त्या तुलनेत येथील भाविकांना वाहनतळ, स्वच्छतागृह, पिण्याचे स्वच्छ पाणी, आरोग्य तसेच अन्य सोयीसुविधा पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत. जे भाविक पुष्कळ लांबून येतात त्यांच्यासाठी चांगला भक्तनिवास उभा करण्यात यावा याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलेलं आहे.
बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा. आता आपण या मोर्चाची सांगता करणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मी हिंदू जनजागृती समितीचे श्री बाबासाहेब भोपळे यांना या ठिकाणी मोर्चाचा उद्देश या ठिकाणी स्पष्ट करण्यासाठी व्यासपीठावर आमंत्रित करतो.
परमपूज्य डॉक्टर जयंत बाळाजी आठवले, परमपूज्य भक्तराज महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजीराजे यांच्या चरणी वंदन करून आज जो आपण काही हा मोर्चा काढलेला आणि आपला उद्देश काय आहे, मी आपल्या सगळ्यांच्या समोर पुन्हा एकदा आणि प्रशासकीय अधिकारी इथं आजूबाजूला आपले आहेत तर त्यांच्या समोर पुन्हा एकदा स्पष्ट करतो. गेल्या काही दिवसामध्ये आपण विविध वर्तमानपत्रांमध्ये बातम्या वाचतो. आपल्याला माहिती आहे की सद्गुरू बाळूमामा मंदिराच्या देवस्थानमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याची चौकशी व्हावी ह्याच्यासाठीचे प्रयत्न आता सुरू, त्याच्यासाठी सीआयडी चौकशी व्हावी ही मागणी आपण लावून धरतोय. गेल्या महिन्यामध्ये आम्ही आदमापुर येथं तहसीलदार कार्यालयाच्या समोर आंदोलन केलं होतं आणि आंदोलनामध्ये त्यावेळेला आम्ही तिथल्या तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. त्याचबरोबर तिथले PI साहेब होते, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली होती आणि आम्ही मागणी केली होती या सगळ्या प्रक्रियेमध्ये की आमची सगळ्या शिष्टमंडळाची जे कोणी हे भ्रष्टाचार विरोधी कृती समितीचा लढा देत आहेत, न्यायालयीन लढा सुरू आहे, त्या लढ्याचे तक्रारदार असतील, समस्त कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना असतील, त्याचबरोबर सद्गुरू बाळूमामांचे भक्त असतील आणि जे काही ट्रस्टी असतील त्यांची भूमिका त्यांना मांडण्याची संधी मिळावी यासाठी कलेक्टर साहेबांनी सगळ्यांची एकत्रित बैठक बोलवावी ही आपली मागणी होती. आणि त्या मागण्या ज्या 4-5 आपल्या होत्या त्याच्या अनुषंगाने गेल्या महिनाभरामध्ये काहीही कृती झालेली नाही, म्हणून आज आपण डायरेक्ट हा मोर्चा कलेक्टर ऑफिसवरती काढलेला आहे. या मोर्चाचा आपला उद्देश एकच आहे की सद्गुरू बाळूमामा देवस्थानमध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम हिंदुत्ववादी संघटना असतील, संप्रदाय असतील आणि बाळूमामांचे भक्त असतील यांच्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. ज्यांनी गुन्हे केलेले आहेत त्यांना शासन झालं पाहिजे, त्याची सीआयडी चौकशी झाली पाहिजे ही आपली मागणी आहे. सद्गुरू बाळूमामा मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांसाठी सर्वसामान्य भक्त मंडळी येतात, त्यांना विनामूल्य शौचालय, स्नानगृह उपलब्ध करून द्यावं. कोट्यावधीचा निधी या मंदिरामध्ये येतो आणि ती विनामूल्य व्यवस्था केली जावी. तिथं उत्सव काळामध्ये येणाऱ्या लोकांसाठी विनामूल्य जेवढा वेळ उत्सव कार्य असतो तर पूर्ण वेळ अन्नक्षेत्र चालू केलं जावं, ह्या आपल्या मागण्या आहेत. पण ह्या सगळ्या भ्रष्टाचाराचं निमित्त करून कुठंतरी ह्या मंदिराचं सरकारीकरण करण्याचा घाट घातला जातो. आणि सगळ्यात महत्वाची आपली जी भूमिका आहे जे दोषींवरती शिक्षा झालीच पाहिजे, पण याचं निमित्त करून सरकारने त्याचं सरकारीकरण करू नये. कारण आम्हाला माहिती आहे, आम्ही पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या विरोधात 2015 पासून लढा देतोय. हे सगळं मंदिर 1969 पासून सरकारच्या ताब्यात आहे. असं असतानाही या मंदिरामध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झालेला आहे. तिथल्या दागदागिन्यांचा हिशोब नाही आहे, त्याचा धर्मादाय आयुक्तांकडे त्याची व्यवस्थित माहिती पोहोचवली जात नाहीये. जमिनीच्या जागेमध्ये भ्रष्टाचार झालेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये अशी महाराष्ट्रातील सगळी मोठी जी मंदिरं आहेत, शिर्डीचं मंदिर असेल, पंढरपूरचं मंदिर असेल, तुळजापूरचं मंदिर असेल, हे सगळी मंदिरं गेल्या 50-25 वर्षांपासून सरकारच्या ताब्यामध्ये आहेत आणि या सगळ्या मंदिरांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मग पुन्हा तुम्हाला एक मंदिर का हवं आहे आमचं? तुम्हाला आमची मंदिर म्हणजे काय भ्रष्टाचाराची कुर्ला वाटतायत का? आणि या मुख्य मागणीसाठी भ्रष्टाचारांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्याचबरोबर मंदिर सरकारीकरणाला विरोध आहे आमचा. आणि हे सांगण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसवरती आज आलेलो आहोत. हे मांडण्याची मला आयोजकांनी संधी दिली याबद्दल मी सद्गुरू बाळूमामांच्या चरणी तसेच माझ्या गुरूंच्या चरणी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बोला बाळूमाच्या नावानं, बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, जय महाराजच्या नावानं, पंढरीनाथाच्या नावानं, नाथाच्या नावानं, काल बिरदेवाच्या नावानं, काशीलिंगाच्या नावानं, माळुंद्राच्या नावानं, मायाका देवीच्या नावानं, लक्ष्मीच्या नावानं, बाईच्या नावानं, पार्वतीच्या नावानं, रायाच्या नावानं, देवताच्या नावानं, सर्व प्रकारची चौकशी, सद्गुरू बाळूमाच्या मंदिराच्या भ्रष्ट कारभारची चौकशी, सद्गुरू बाळूमामा मंदिराच्या भ्रष्ट कारभारची चौकशी.
त्यानंतर आंदोलनाचे शहर गजानन तोडकर यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
परमपूज्य भगवान हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, श्री संत बाळूमामा हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं आजच्या ज्या बाळूमामाच्या मंदिरासंदर्भात मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. सर्वप्रथम या आंदोलनाला हिंदू एकता आंदोलन कोल्हापूर म्हणून मी जाहीर पाठिंबा देतो.
आणि ज्या मागण्या आहेत, खरोखर ज्या पद्धतीने मी या सरकारचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो, कारण सरकार काय करतं की ज्या राजकीय पुनर्वसन करायचं असेल, मग जिल्हा परिषदची निवडणूक आली, विधानसभेची आली की कुणाला तिकीट लगत द्यायचं नाही, जर एखाद्याला नाराज करायचं नाही मग त्याला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटी द्यायची किंवा बाळूमामाच्या सारखं देवस्थान द्यायचं आणि भ्रष्टाचाराला त्याला एक जागा करून द्यायची. ही जी पद्धत आहे ही चुकीची आहे. आज कोट्यावधी रुपये, लाखो रुपये खर्च करून बाळूमामांचे अनेक भक्त आहेत की तिथं आपले स्वतःचे पदरचे पैसे घालून तिथं काम करायला तयार आहेत आणि या सरकारी या राजकर्त्यांना त्या ठिकाणी त्या समितीवर बसवून त्यांचे म्हणजे भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम हे सरकार करतंय. तर या संपूर्ण मंदिराचं सरकारीकरण ताबडतोब रद्द करावं आणि या ज्या जिथं जिथं मंदिर आहे, भले महालक्ष्मी मंदिर असेल, साईबाबांचं मंदिर असेल, तिथं प्रामाणिकपणे जे भक्त काम करतात अशा भक्तांच्याकडं या मंदिराची व्यवस्था सोपवावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा हिंदू जनजागृतीच्या वतीनं कोणत्याही मंदिरासंदर्भात जे जे आंदोलन उभा करतील त्यामध्ये हिंदू एकता कोल्हापूर अग्रस्थानी आपल्या बरोबर असेल.
त्यानंतर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख माननीय श्री संभाजीराव भोपरे यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. बाळूमामाच्या नावानं.
महाराष्ट्राचा आराध्य शिवछत्रपती अंबामाता सद्गुरू बाळूमामा यांना वंदन करून, खर तर आपल्या सगळ्या हिंदू बांधवांची आणि भक्तांची एकच मागणी आहे की जे मंदिरात बाळूमामा मंदिर असेल किंवा महाराष्ट्रातले जे जे मंदिरे असतील, ज्या मंदिरामध्ये जे ज्या लोकांनी जे भ्रष्टाचार केलाय त्या सर्वांची सीआयडी चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. की दादा, हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं कुठलाही प्रश्न असू देत, मंदिराचा प्रश्न असू देत किंवा आपल्या गडांचा प्रश्न असू देत, एक अभ्यासपूर्ण अशी माहिती घेऊन हा प्रश्न हातात घेतला जातो आणि जगदंबेच्या कृपेनं हा प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने मोर्चाद्वारे त्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदू बांधव करतात. आपल्याला माहित आहे की बाळूमामाला आपण हिंदू बांधव बरंचच आपण नवस बोलतो की देवाला आपण नवस बोलतो की बाबा माझं एक काम होऊन देत, मी आपल्याला एक बकऱ्याच्या स्वरूपात काही भक्त बकरे दान करतात बाळूमामाच्या खंड, म्हणजे त्यांचा खंड येतोय त्यांना, आणि ही बकरी वर्षानुवर्ष बाळूमामाच्या त्या खंडामध्ये असल्यानंतर ज्यावेळा ती म्हातारी होतात, वयस्कर होतात, ही बकरी मग जातात कुठं याची आतापर्यंत चौकशी नाही. मंदिरामध्ये अनेक गोष्टीचे सुखसुविधा नाही, याच्याबद्दल नाही. मी आपल्याला सुनील दादा एक उदाहरण सांगतो. एक आमदार, कुठल्या पक्षाचं मी नाव सांगत नाही, तो म्हटला मला आमदारकी नको, काही नको, मला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं एक अध्यक्षपद द्या. आणि त्याने पत्रात लिहिलेलं होतं की माझं असं असं कर्ज झालंय, ह्याव झालंय, त्याव झालंय. म्हणजे कशासाठी तो मागणी करतोय की तुम्ही आम्ही श्रद्धेनं दान केलेलं जे पैसा आहे मंदिराच्या देवासाठी जो आम्ही अर्पण केलेला पैसा आहे तो गडप करायचा आणि आपलं कर्ज भागवायचं. दुर्दैव आहे की बघा मशिदीमध्ये कुठं भ्रष्टाचार झालाय काय, चर्चमध्ये झालाय काय, मंदिरामध्येच का भ्रष्टाचार होतोय? तर आपण सगळ्या लोकांनी एकत्र आले पाहिजे आणि या लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे की यांची हिंमत झाली नाही पाहिजे की परत कुठल्याही महाराष्ट्रामध्ये मंदिरामध्ये भ्रष्टाचार करण्याची. अशा पद्धतीने आपण इथून पुढे हिंदू जनजागृतीच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण हा लढा उभा करूया. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, आई जगदंबे संत बाळूमामा या लढ्याला आशीर्वाद देतील आणि यांच्या सीआयडी चौकशी लावून यांच्यावर कठोर कारवाई होईल याबद्दल शंका नाही. जास्त आम्ही वेळ घेणार नाही. बरेचसेच वक्ते सुनील दादा आपले प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत. याबद्दल सर्व एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या भगिनी असतील, हिंदू बांधव असतील, भक्त असतील, मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.